राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विमानाचा बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. तांत्रिक बिघाडामुळे विमान जवळच असलेल्या एका शेतात कोसळले. या अपघातात अजित पवार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांच्यासह विमानातील चारही प्रवासी यांचा देखील मृत्यू झाला आहे. अजित पवार आज सकाळी 8 वाजता मुंबईहून विशेष विमानाने बारामतीकडे रवाना झाले होते. बारामतीत आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी त्यांच्या चार जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले होते. विमान बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर उतरत असतानाच वैमानिकांचे नियंत्रण सुटले. विमान धावपट्टीवर आदळून बाजूच्या शेतात घुसले आणि काही क्षणातच विमानाने पेट घेतला. अजित पवार यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना तातडीने बारामती येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे.